Pokala Ran bhaji पावसाळ्यात येणाऱ्या बिनखताच्या आपोआप उगवणाऱ्या बऱ्याचशा रानभाज्या औषधी असतात. बऱ्याचशा रानभाज्यांची चव कडवट असते. वर्षातनं एकदा खाव्या अशा आयुर्वेदात सांगितलेलं आहे. पोकळा एक अशी रानभाजी आहे, आपोआप उगवते, थोडी कडवट आणि तुरट चवीची. छोटी पानं पण येतात, मोठी पानं पण येतात. लाल रंगाचा पण असतो, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मला मोठी पानं मिळाली, थोडी साईडने काटेरी. पानं पानं घ्यायची, हातानेच ती तोडायची, चिरायची नाही, आणि उकळून घ्यायची एक उकळीमध्ये, म्हणजे त्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो. ह्या खरं तर पावसाच्या सुरुवातीला येतात, ह्यावेळी पावसाळा खूप असल्यामुळे आत्ताही बाजारामध्ये येत आहेत. मी ह्या स्वतः तोडून आणल्यात रानात जाऊन. आता एक फक्त एक उकळी काढून घेणार, पाणी फेकून देणार, पिळून घ्यायच्या हाताने. गावाकडे ही अशीच बनवली जाते, उकळून घेत नाही. कडवटपणा ज्यांना चालत असेल थोडं कडू, त्यांनी अशीच घेतली तरी चालेल. उकळून पानं पिळून घ्यायची आणि नेहमी आपण जशी पाल्याची भाजी बनवतो, कांदा, हिरवी मिरची, लसूण फोडणीला आणि ओले खोबरे, कोकणात बनवतात ती पद्धत. ओले खोबरे आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल. नुसती हिरवी मिरची लसणीच्या फोडणीत पण चव अप्रतिम लागते. कांदा आवडीनुसार लाल रंग आल्यावर भाजी घालायची. उकळवून घेतल्यामुळे खूप काही तिला शिजवायची गरज नाही. अशा पण पालेभाज्या खूप शिजवायच्या नाहीत, त्याच्यातले जीवनसत्व सगळे नष्ट होतात. आता एक 2 मिनटाची वाफ काढून घेणार आणि त्याच्यानंतर ओले खोबरे की आपली भाजी तयार आहे चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी. मीठ चवीनुसार.